हा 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 तळलेलं जळालं वरती पोहत आहेत भजी. Good morning, welcome to my new vlog. आता जातोय रानात. काल काय व्होल्टेज नसल्यामुळे पाणी पण काय चाललं नाही. आज परत धरल्यात पाणी भुईमुगला, तर आता पाणी द्यायला चाललेलं आहे. तर चला बघूया काय सीन चालला आहे तिथला. चलो काय सव्वा सहा पण वाजल्यात, bagheera ला फिरवायचं पण आहे, लोड तर आलेला आहे. चलो.
मोटर जळ ना बी म्हटलं एक बार त्रास होईल पण.
हां बर, होय सोपं नाही ती गोष्ट.
हां काय झालं?
तर इथवर आलेलं आहे, अजून एवढं राहिलं आणि खालचं रान पण राहिलेलं आहे. आणि एक दोन तास तर लागणारच.
काय ते टायमिंग आहे हो.
पाणी जर फुलं आलं तर काही टेन्शन नाही, चाललं तर आहे.
चाललं तर मग होईल. अगं आता चालेल की सात सातच्या नंतर. दंड काढला ना ह्याकडे त्याकडे दंड काढला स्वच्छ केला गावात.
व्हेरी गुड, चांगली गोष्ट आहे.
काय करायचं, बरं दम करणं हे काय आग लागली जळतीच सगळं पूर्ण पाला सगळा जळला.
चला सर
हरभरे घेता का हरभरे?
बगळं किती आलं किडं खायला पाण्यातलं.
खायला पाणी प्यायला.
हम्म झो पूर्ण झुंड झालाय असं आहे.
उद्या फरसाण आणू, उद्या संध्याकाळी बनवा. पण उद्या तुम्हाला आता तुम्हाला काय आता नाही, तुम्ही कशाला
चला जाऊ आता bagheera ला फिरवायचं आहे.
न मिसळ पाव.
तर काही सात वाजलेले आहेत, साहेबला फिरवायचं आहे. ये देखो भू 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 करते. इकडे मम्मी चालले साहेब, पप्पांची पूजा चालू आहे सकाळ सकाळी.
तू काय करून आला?
मी आंघोळ करून आता चहा पितोय, फ्रेश व्हायला.
प्यायचा झालाय गरम.
ओके चला सुरू करू. ए चला इकडे. पप्पा पण चालल्यात मोटर सुरू करायला सकाळ सकाळचं. ए चले आ बा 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 चल इकडे चल. बघ आणि सब बघ मस्तपैकी सकाळचं. अरे परत फिरला बघा, सुधारणार नाही. चला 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 चला, ये ये चलो, मॉर्निंग वॉकिंग होनी जरुरी है. चला गाईज गाईज bagheera घुसलाय जंगलात, बघू शकता. ये बघा पांढरी शेपूट तुम्हाला ओळखू शकता. मस्तपैकी सूर्य उगवून आलेला आहे, लालसर ढग झालेला आहे. गावाकडचं वातावरण शुभ्र स्वच्छ आणि थंडगार जरा, चिमण्यांचा किलबिलाट. चला जाऊ आता वापस घरी. आज बिना मोबाईलचा बसलेले आहेत पप्पा. सात वाजून गेलेले आहे, थोड्या वेळात जायचंच आहे घरी वापस. आणि घरी गेल्यावर डायरेक्ट आता भेटतो. अंधार पडलेला आहे सर्वत्र. चला पडलेला आहे तुमचा हे खाली काय म्हणतात त्याला मफलर.
आता आलेलो वापस आता चला आलेलो आहे किचन मध्ये. मम्मी काहीतरी स्पेशल बनवते, काहीतरी स्पेशल
स्पेशल बटाटे भजी.
बटाट्याची भजी बनवते बघा काय. हे बघा वहिनी स्टाईल मध्ये मोठं झारे घ्यायचं का, यातनं काय तेल सगळे येते.
हा. मग
मस्तपैकी आज बटाट्याची भजी बनवणार आहे मम्मी. खूप दिवसांनी म्हणलं तरी हरकत नाही.
खूप दिवसांनी परवा दिवशी कुणी खाल्लं बटाट नाही, कांदा भजी परवा दिवशी.
बटाटा भजी कधी नाही, ते मी विकत आणलेलं.
मग
मस्तपैकी एक नंबर.
मग काय म्हणते,
आ
काय म्हणतोय अजून?
काय ना बघ
निवांत.
वा
भूक लागली असेल, कंटाळा आला असेल.
हो आया हो आया. हा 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 तळलेलं जरा वरती पोहत आहेत भजी.
हम्म?
सर्वात हलका हा भजिया. चला फ्रेश होतो, मग जेवताना भेटू तुम्हाला. आता
तसंच पिकलेल्या मिरच्या आहेत त्याला काय?
आता शिळ्या जास्त करून कसे होतील उन्हाच्या उन्हाच्या कशा होतील त्या शिळ्या?
हा म्हणजे
आपण खरडा करू इथे.
करपलं का? टेस्टिंग बघू, टेस्टिंग.
दुसऱ्या मिरच्या कुठे आहेत बाबा? हा नाही,
आत असते याच्यात ताज्या ताज्या आहे ते.
मस्त,
लाईट कमी आहे बाबा, आज बल लागत नाही.
ब्युटिफुल, एक नंबर.
मग लाईट लाईट डेमच आहे, डेम आहे.
हा
चला
आज
आहेत का चांगले? चांगले आहेत का?
एक नंबर.
ती काय एवढ्या ठेवली बाबा पाव किलो मध्ये आम्हाला थोड्या नेल्या.
<laughs>
असू दे, नाही आपल्याच लेकरांनी.
असं आहे. चला जेऊया.
घ्या
आज शेवगाची कालवण स्पेशल, चपाती, बटाटा भजी, मिरची भजी पण.
काय घ्यायच ते घे,
वा, स्पेशल मिरची भजी केलेली आहे.
तुला घे काय घ्यायचं आणि ठेवून द्या त्यातलं तिला दे.
येस बॉस. भात आणि मोदक स्पेशल आहे गाईज. आणि इकडे शंकरपाळ्या स्पेशल आज अचानकच वहिनीने करून आणलेले आहे.
हे बघ शंकरपाळ्या पहिल्या
त्यावर मम्मी थोडंसं नमक आणि मीठ घालते पप्पांसाठी स्पेशल, टेस्टीसाठी जास्त, नमकीन टेस्टीसाठी.
नमक नाव माझा थोडं असते.
मग तुमच्यासाठीच करून आणले.
आणले पण मग का मीच खातोय का? तुम्ही खात नाही का?
खातोय की, पण
हां
हे टेस्टी जरा
तिखट गोड नाही खात.
हां टेस्ट नाही दिला, मीठ कमी पडलं ते गेल्या पण
वाढवण्यासाठी. ओके चला सुरू करू.
तुम्हाला मीठ लय लागतं.
गेल्या पण कसं तिखट बाकी सगळं सगळं झालं पण तेल जास्त झालं.
टेस्ट आहे. नाही नाही टेस्ट आहे. तुम्हाला मीठ जास्ती लागते त्यामुळे चवीला लागेल. आम्हाला मीठ कमी लागतं, आम्हाला चवीला लागते, असं झालं.
तुम्ही म्हणला मीठ कमी आहे काल.
नाही, थोडंसं कमी आहे आपलं.
पिया तोंडा म्हणला बरोबर आहे थोडं मीठ कमी. आज म्हणताय हा टेस्टिंग, मग आता काय
थोडं ॲडजस्ट करून घ्यायचं असतं.
होईल मग आता.
चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर तले बाय गाईज.